मध्यरात्री एकनाथ शिंदे काही आमदारांना घेऊन सुरतच्या दिशेने रवाना झाले दुसऱ्या दिवशी या बंडामागे भाजपचा हात आहे अशी चर्चा सुरू झाली कारण गुजरातचे सी आर पाटील मोहित कंबोज अशी लोक थेटपणे हॉटेलवर आल्याची चर्चा सुरू होती सुरत गुवाहाटी हा प्रवास सुरू झाला आणि या बंडामागे महाशक्ती असल्याच्या चर्चा सुरू झाल्या तरी सुद्धा भाजपचे नेते थे थेट काही समोर येत नव्हते महाराष्ट्रात मात्र शिंदे यांचे बंड कसे फसणार याबाबत जोरदार चर्चा झडत होत्या किमान दोन तृतीयांश आमदारांना घेऊन शिंदे बाहेर पडले भाजपामध्ये मर्द झाले तरच त्यांची अपाठता वाचू शकते असं बोललं जाऊ लागलं पण स्क्रिप्ट यापेक्षा वेगळी होती थेट पक्षावर दावा शिवसेना काढून घेणं मुख्यमंत्री करणं अशा अनेक गोष्टी स्क्रिप्ट मधून समोर आल्या आणि ही स्क्रिप्ट फार पूर्वीपासूनच लिहिली गेली आहे हे स्पष्ट झालं सांगण्याच्या अर्थ इतकाच की जे काही होईल त्याची आखणी भाजपने पूर्वीपासूनच केलेली असेल आता सुद्धा अशाच एका स्क्रिप्ट चर्चा राज्यात सुरू झाली आहे ती म्हणजे शिवसेनेत तिसरी फूट घडवून आणण्याची एकनाथ शिंदे आपल्या संख्याबळावर दबाव ठेवून आहेत समोरच्या अडचणी वाढवत आहेत त्यामुळे जोपर्यंत शिंदे पॉवरफुल राहतील तोपर्यंत भाजपला हातपाय पसरता येणार नाहीत पर्यायने जिथे भाजपला पर्याय नाही असेच नेते सोबत घेऊन शिंदे यांच्या शिवसेनेत तिसरी फूट घडवली जाईल अशा चर्चात उदय सामंत तशा तिसऱ्या फुटीचे नेतृत्व करतील असा आरोप सुद्धा सुषमा अंधारे यांनी केलेला आहे पण खरच असं काही होईल का सध्याच्या या संघर्षात शिवसेना शिंदे गटाच्या गोटात किती भाजपचे लोक आहेत ते आमदार कोण असू शकतात आणि कुठल्या तीन फॅक्टरवर हे आमदार कोण आहेत हे आपल्याला ठरवता येतं पाहूयात आजच्या या व्हिडिओतून तर शिंदेच्या गोटातले भाजपचे आमदार किती आहेत हे ठरवण्यासाठी पहिला फॅक्टर आपण लावूयात तो म्हणजे नंतर शिंदेना जॉईन झालेले आमदार वीस तारखेच्या निवडणुकीनंतर मध्यरात्री एकनाथ शिंदे एकोणतीस आमदारांना घेऊन सुरतला गेले तिथून एकनाथ शिंदे गुवाहाटी गाठल त्यानंतर एक एक आमदार एकनाथ शिंदे जाऊ लागला आता हे जोडले गेलेले आमदार देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनंतर गेले तशी चर्चा होती तेव्हा फडणवीसांनी सुद्धा आपण बोलल्यानंतर बच्चू कडू गुवाहाटीला गेले असं माध्यमांना सांगितलं होतं थोडक्यात मागून जी काही लोक गेली ती एकनाथ शिंदेच्या बंडात नव्हती किंवा त्यांना तशी कल्पना नव्हती पण नंतर अशा लोकांना भाजपने सांगितलं आणि त्यानंतरच ही लोक शिंदेना जॉईन झाली आता या लोकांमध्ये कुठले आमदार होते तर उदय सामंत होते दादा भुसे संजय राठोड गुलाबराव पाटील योगेश कदम मंजुळा गावित चंद्रकांत विठोबा पाटील दीपक केसरकर मंगेश कुराळकर आता यापैकी अनेक नावं ही फडणवीसांची सूचना आल्यानंतर गुवाहाटीला गेली एकनाथ शिंदेसोबत गेली असं बोललं जातं आता फडणवीसांची सूचना हा फॅक्टर गृहीत धरला तर ही नावं उद्या तशी वेळ आल्यानंतर एकनाथ शिंदेच्या सोबत राहतील की देवेंद्र फडणवीस आणि भाजप सोबत राहतील हा महत्वाचा मुद्दा आता आहे आता शिंदेच्या गोटातले भाजप आमदार किती आहेत हे ठरवण्यासाठी दुसरा फॅक्टर आपल्याला लावता येतो तो म्हणजे कोणते असे नेते आहेत जे शिंदेच्या शिवसेनेपेक्षा भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आहेत तर यामध्ये आता वेगवेगळ्या नेत्यांची वेगवेगळी कारण आहेत जसं की रामदास कदम हे एकनाथ शिंदेना सिनियर आहेत गजानन कीर्तीकर यांच्या पत्नीने ज्युनियर शिंदे यांच्या हाताखाली काम करायचं असं शल्य बोलून दाखवलं होतं रामदास कदम यांच्यासारखे नेते सुद्धा याच मधले आहेत राजकीय पुनर्वसन या नेत्यांना आवश्यक आहेच पण ते भाजपच करू शकतं याची जाणीव सुद्धा या नेत्यांना आहे असे शिंदेना सिनियर असणारे रामदास कदम आणि या फॅक्टरवर येणारे योगेश कदम ही नावं आपल्याला घेता येतात तानाजी सावंत हे सुद्धा तसं महत्वाचं नाव आहे पहिल्या कॅबिनेटमध्ये सुपर मंत्री असणाऱ्या तानाजी सामंतांना नंतर मात्र साईडलाईन करण्यात आलेलं आहे ते सुद्धा फडणवीसांचे क्लोज आहेत त्यामुळे वेळ आली तर शिवसेनेपेक्षा भाजपच योग्य आहे अशी त्यांची भूमिका असू शकते विशेषतः शिक्षण संस्था आणि कारखान्यांची जाळी असल्यानं भाजपसोबतच राहणं त्यांच्यासाठी सगळ्यात सुरक्षित ठरू शकतं असं अजून एक नाव आहे ते म्हणजे अमोल कटाळ असं म्हणायला ते शिंदे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत पण ते विखेंचे आमदार आहेत विखे म्हणतील ती पूर्व दिशा अशीच त्यांची भूमिका असेल आणि विखे फडणवीस यांचं सख्य पाहता फडणवीसांच्या शब्दापलीकडे विखे नाहीयेत पर्यायाने खासदारांची भूमिका विखेंच्या बाजूने पर्यायाने भाजपच्या बाजूने असू शकते अजून एक नाव आहे उर्जित पटेल फक्त तिकिटासाठी शिंदेच्या शिवसेनेत गेलेले आणि निवडून आलेले आमदार ते कालपली शिंदेच्या शिवसेनेत नव्हते आणि आज पण नाहीयेत असं म्हणावं लागतं निलेश राणेंच्या बाबतीत सुद्धा हेच लागू होतं मतदारसंघ शिवसेनेला जातो म्हणून शिवसेनेत आणि आता सगळं कुटुंब भाजपत त्यामुळे शिंदे सेनेपेक्षा राण्यांसाठी भाजप आणि फडणवीस महत्वाचे ठरतात आता संतोष बांगर यांच्यासारख्या नेत्यांच्या भूमिकेबद्दल बोलूयात संतोष बांगर हे कट्टर एकनाथ शिंदेचे भक्त पण बांगर हे थेट विधानसभेत शिंदे यांना जॉईन झाले त्यामुळे ठाकरेंच्या बाजूने ते कसे बोलत होते याचे व्हिडिओ आजही मीडियावर फिरतात आहेत त्यामुळे बांगर हे कट्टर राहतील असं म्हणता येत नाही हिंदुत्ववादाची भूमिका त्यांनी आपल्या मतदारसंघात घेतली आहे कावड यात्रा सुरू केली आहे अनेक हिंदुत्वाचे प्रयोग ते करतच असतात साहजिकच बांगर हे भाजप सोबत राहतील असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही आता राहतात ती दोन नावं एक म्हणजे उदय सामंत आणि दुसरे म्हणजे शंभूराज देसाई ही दोन्ही नावं तशी एकनाथ शिंदेच्या जवळची पण उदय सामंत फडणवीसांच्या सुद्धा तितकेच जवळचे कोकण कोकणात चालणारे उद्योग आणि सत्ता हे टिकवणं हे सामंत्यांचं प्रमुख ध्येय आहे त्यामुळे उदय सामंत आणि त्यांच्यासोबत किरण सामंत आणि त्यांच्यासोबत कोकणातले अन्य दोन जण सामंत म्हणतील ती पूर्व दिशा घेतील शंभूराज देसाई हे सुद्धा शिंदेच्या जवळचे पण मूळ प्रश्न आहे तो सत्तेचा पाटणकरांना घेऊन भाजपने त्यांच्या मतदारसंघात फिल्डिंग लावलेली आहे देसाई हे मूळचे काँग्रेसचे पण तिकिटासाठी ते सेनेत गेले आणि सेना देसाई हे समीकरण पक्क झालं त्यामुळे स्थानिक समीकरण आणि राज्यातल्या सत्तेचा स्कोप पाहूनच त्यांची निष्ठा ते आखताना दिसू शकतील आता बोलूयात तिसऱ्या फॅक्टरवर तो म्हणजे स्थानिक समीकरणांचा जेव्हा राज्यात मोहऱ्या झाली आणि शिंदेनी बंड केलं तेव्हा या गटाची प्रमुख मागणी काय होती तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत युती नको कारण मतदारसंघात अजित पवार त्यांच्या माणसांना बळ द्यायला लागलेत आणि आम्ही अडचणीत येतो आहोत आता हाच फॅक्टर आजही काही आमदारांच्या बाबतीत लागू होतो पण भाजप शिंदे यांची शिवसेना हे जर फिसकटली आणि भाजपमध्ये गेलं तर स्थानिक पातळीवर निवडून येण्याची गणित सोपी होतात अशा यादीत कोण येतं तर अर्जुन खोतकर आता कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय अशा वेळी शिंदे वेगळे झाले तर गोरंट्याल यांना भाजप पुढच्या वेळी तिकीट देऊ शकतं पुन्हा अडचण वाढू शकते त्यामुळे भाजपसोबत संघर्ष टाळायचं असेल तर भाजपसोबत टिकून राहणं खोतकरांना बरं पडतं विजय शिवतारे यांचं सुद्धा तसंच आहे त्यांचे विरोधक संजय जागताप यांना भाजपमध्ये नुकतंच घेण्यात आलं बरं हे सगळं आता दोन चार महिन्यात झालेलं आहे त्यामुळे तुम्ही सोबत या नाहीतर तुमचा विरोधक आमच्याकडे तयारच आहे असं भाजपला सांगता येऊ शकतं विटा खानापूरचे आमदार सुहास बाबर यांचं सुद्धा तसंच झालंय त्यांचे विरोधक वैभव पाटील हे सुद्धा भाजपत गेलेत त्यामुळे त्यांचीही अडचण शंभूराज देसाई यांचे विरोधक सत्यजित पाटणकर सुद्धा भाजपमध्ये गेलेत थोडक्यात या स्थानिक फॅक्टरवर भाजप सोबत असणारी शिवसेनेची साथ संपुष्टात आली तर स्थानिक समीकरण ओळखून भाजपसोबतच राहणं या नेत्यांना महत्वाचं ठरणार आहे आता येतो चौथा महत्वाचा फॅक्टर तो म्हणजे वादाचा म्हणजे जे नेते अडचणीत आहेत अशी नावं संजय राठोड हे नाव ना वादेत आहेच भाजपने मागणी करून त्यांचा राजीनामा पूजा चव्हाण प्रकरणात घ्यायला लावला होता संजय राठोड सत्तेत सोबत असल्यानं ते सेफ आहेत प्रताप सर नाईक आहेत त्यांच्यावर बरेच आरोप झालेले आहेत महाविकास आघाडी असताना आपण भाजप सोबत जावं म्हणून त्यांनी ठाकरेंना पत्र लिहिलं होतं त्यामुळे सत्तेच्या विरोधात जाण्याची त्यांची भूमिका नसते संजय शिरसाटे हॉटेल प्रकरणात वादात आहेत संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे हे आमदार आहेत आणि त्यांच्या ड्रायव्हरच्या नावाने असणाऱ्या जमिनीची चर्चा झाली होती भावना गवळी ईडी प्रकरणात अडचणीत आल्या होत्या असे अनेक नेते आहेत ज्यांना काही ना काही निमित्ताने त्यांची ती चालूच आहेत त्यामुळे भाजपला शिंगावर घेणं त्यांना जड जाऊ शकतं पण आमदारांच्या पलीकडे भाजपसाठी खासदार सुद्धा महत्वाचे ठरतील श्रीकांत शिंदे नरेश मस्के हे तीन खासदार शिंदेंचे खास म्हणून ओळखले जातात तर वायकर हे आरोपीच्या पिंजऱ्यात असल्यामुळे ते भाजप सोबत पंगा घेणार नाहीत प्रतापराव जाधव केंद्रातली पावर सोडतील का हा प्रश्न आहे आणि धैर्यशील माने लोकल समीकरणांवर आपला निर्णय घेतील भुमरे सुद्धा आरोपांच्या पिंजऱ्यात असल्यानं ते काय करतील हा मुद्दा आहेच थोडक्यात खासदारांच्या पातळीवर सुद्धा असं काही घडलं तर मोठा फटका शिंदेना बसू शकतो आता यातली कुठली नावं भाजपकडे जास्त झुकतात हे तुम्हीच ठरवू शकता पण या चार पॅटर्नमुळे प्रसंगी शिवसेना सोडून ही नावं भाजपकडे जातील हे मात्र नक्की अर्थात ही स्क्रिप्ट सुद्धा अगोदरच लिहिलेली असेल तर नेमकं काय का होईल तुम्हाला काय वाटतं अशी स्क्रिप्ट लिहिलेली असेल का तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा